तर अयोध्येमध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेची जय्यत तयारी सुरू आहे. देशाविदेशातून हजारो भाविक इथं दाखल झाले आहेत. या रामभक्तांसाठी चहा, कॉफीची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. रामजी की चाय म्हणून प्रसिद्ध असलेला चहा मोफत दिला जातोय आणि त्यासाठी पन्नास स्वयंसेवक रात्रंदिवस काम करतायत. रामभक्तांसाठी अविरत सुरू असलेल्या या चहा सेवेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव.
चहाची व्यवस्था केली जाते. ती जवळपास पाच हजार लिटरचा चहा, कॉफी आणि गरम पाणी देखील दिलं जातं आहे. ज्या ठिकाणी हे बनवलं जातं आहे मी ते तुम्हाला ठे ठिकाण दाखवणार आहे आणि जे हे सगळं बनवताय, ही सेवा करताय त्यांच्यासुद्धा आपण बोलणार आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहतोय या पद्धतीने हे चहा, कॉफी, त्याचबरोबर गरम पाणी हे बनवण्यासाठी या ठिकाणी हे सगळेजण स्वयंसेवक काम करतायत. त्याचबरोबर इथं हा चहा, गरम गरम चहा प्रत्येक संत आणि प्रत्येक जे भाविक या ठिकाणी येणार आहे त्याला अयोध्येमध्ये प्रत्येकाला दिला जाणार आहे. विशेष म्हणजे हा चहा बनवत असताना देखील यामध्ये मसाला देखील टाकला जातो. टेस्ट चांगल्या पद्धतीने यावी याची देखील काळजी घेतली जाते. याला दूध जवळपास पाच हजार लिटर दूध, तर जी पत्ती वापरली जाते ती दोन टनाची पत्ती आणून ठेवली गेलेली, साखर देखील त्याच प्रमाणात वापरली जाते, कॉफी देखील त्याच प्रमाणात आहे आणि सकाळी सकाळी ब्रेकफास्ट म्हणून चहासोबत ब्रेडसुद्धा दिलं जातं आहे. आपण समोर पाहतोय किती सुंदर पद्धतीने हे बनवतात. चहा कॉफी बनवत असताना प्रत्येक ह्याची काळजी देखील घेतली जाते. नेमकं हे कशा पद्धतीने सेवा दिली जाते आपण विचारणार आहोत. नेमकं किस प्रकार से बना रहे हैं और कितना बनाते हैं, क्वांटिटी कितनी है, कितने लोगों को दे रहे हैं?
एक दिन में हम पाँच हज़ार लीटर दूध की चाय और कॉफ़ी बना रहे हैं और तकरीबन पचास हज़ार से पचपन हज़ार लोगों को हम सेवा कर रहे हैं। और ये सेवा तीर्थ पूर्व क्षेत्र में चौबीस घंटे चलती है। इसके अलावा कार्य कार सेवकपुरम, राम सेवकपुरम और परिक्रमा मार्ग और इस तरह पांच स्थानों पर चल रही है।
अच्छा, कहाँ से लाए लंगर, किसने लगाया उसके?
ये ये जो चाय सेवा है ये झंडे वाला मंदिर दिल्ली से आया गया और ये सेवा हमें दी गई है। या इसमें हम चाय बना के सभी भोजनालयों में यहाँ वितरण करते हैं। भोजनालयों में चाय सेवा नहीं होती, वहाँ सुबह और शाम की चाय यहीं से जाती है। उसके अलावा यहाँ भी काउंटर है, जो भक्त आके पीना चाहे वो यहाँ भी पी सकते हैं।
लेकिन दिन भर चाय दिखती है, गरम गरम रहती है, तो इसके वास्ते कितने स्वयं स्वयंसेवक यहाँ पे काम कर रहे हैं जो ये चाय बनाने के लिए, चाय वहाँ पे भेजने के लिए हर एक भक्त को चाय मिली, तो इसलिए काम करने वाले कौन कौन है?
हमारे पास पचास स्वयंसेवक हैं और इसके अलावा तीन हमारे पास व्हीकल हैं जो यहाँ से हर स्थानों पर। इसी प्रकार की व्यवस्था कार सेवकपुरम में भी चल रही है। यहाँ भी बन रही है चाय और वहाँ भी बन रही है, जो बाकी स्थानों पर चाय जाती है।
अच्छा,
ठंड इतनी है इसलिए गर्म रहे, कंटेनर में पैक रहती है। कंटेनर भी हमारे ऐसे कि इसमें दो घंटे कहीं नहीं ठंडी होती चाय।
अशाच पद्धतीनं महा पूर्ण अयोध्येमध्ये ही चहा प्रत्येकाला दिली जाते आणि चहाची सेवा, रामजी की चाय म्हणून ही चहाची सेवा आज केली जाते. कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Ayodhya.